नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, बारा तारखेला अशोक चव्हाण यांनी त्यांच्या आमदारकीचा तसेच काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी भाजपामध्ये प्रवेश केला आणि त्यांच्यासोबत अमर राजूरकर यांनीसुद्धा त्यांच्यासोबत पक्षप्रवेश केला. आणि यानंतर मग पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. त्यामध्ये बाळासाहेब थोरात असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, नाना पटोले असतील किंवा जे काँग्रेसचे आमदार आहेत आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की अशोक चव्हाण जरी गेलेले असले भाजपामध्ये तरी त्यांच्या मागे कोणीही गेलेलं नाही, फक्त एक माजी आमदार अमर राजूरकर सोडून. परंतु यावर बोलताना भाऊ तोरसेकर असं म्हणाले की अशोक चव्हाण हे एकटे जरी आले असले भाजपामध्ये तरी त्यांच्यासोबत त्यांनी काँग्रेस पक्षातील किंवा महाआघाडीतील गुपितं सोबत आणलेली आहेत. म्हणजे भाऊला असं म्हणायचं होतं, महाराष्ट्राच्या लोकसभेच्या ज्या अठ्ठेचा अठ्ठेचाळीस जागाची जी निवडणूक होणार आहे त्या जागेवरती कोणत्या पक्षाला कोणती जागा देण्यात यावी, कोणाचं किती संख्याबळ आहे, तसेच काँग्रेसचा जो प्लॅन आहे त्या अठ्ठेचाळीस जागांवरती मित्रपक्षांसोबत कोणत्या कोणत्या जागेची वाटाघाटी करायची, कोणत्या कोणत्या जागा आपल्याला अवघड जातील, कोणत्या जागा सोप्या जातील, याची सगळी बोलणी ही महाविकास आघाडीसोबत अशोक चव्हाण यांची चालू होती. आणि यावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत यांनी असंही सुद्धा म्हटलं होतं की अशोक चव्हाण हे दोन दिवसापूर्वीच आमच्यासोबत वाटाघाटी करण्यासाठी आले होते किंवा जाग्यांची बोलणी करण्यासाठी आमच्यासोबत बैठकीला उपस्थित होते. म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ज्या जागा वाटप होतील लोकसभेच्या त्या जागेवरती कुणाला उभे करायचे, कुणाला काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टीची गुपितं अशोक चव्हाण यांच्याकडे आहे. आणि मग असं म्हणून चालणार नाही की अशोक चव्हाण हे एकटेच गेले, कारण अशोक चव्हाण जर एकटेच जर गेले असतील तर त्याच्यासोबत सगळी गुपितं आलेली आहेत, याचंसुद्धा या लोकांनी लक्ष ठेवायला पाहिजे असं भाऊ तोरसेकर यांनी म्हटलेलं आहे.